दारूच्या आहारी गेलेल्या वडिलाने अन्य तिघांना सोबत घेत स्वतःच्या मुलाच्या अडीच लाख रुपयात तेलंगणात विक्री केली याची कुणकुण तीन वर्ष बालकाच्या आईला लागताच तिने आर्णी पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली पोलिसांनी तात्काळ गुन्हा नोंद करीत दोघांना अटक केले वडील श्रावण दादाराव देवकर वयवर्ष बत्तीस चंद्रभान लकडाचे देवकर वयवर्ष पासष्ट दोघेही राहणार कोपरा कैलास लक्ष्मण गायकवाड वयवर्ष पंचावन्न राहणार गांधीनगर आर्णी बाल्या गोंडबे राहणार महागाव कलगाव अशी गुन्हा नोंद झालेल्यांची नावं आहेत त्यापैकी श्रावण व चंद्रभान यांना अटक करण्यात आली आहे तेलंगणात तर बालकाची विक्री झाल्याची माहिती मिळताच पोलीस पथकाने जगताल जिल्ह्यातील मोहनराव पेठ गाठलं बालकाला सुखरूप ताब्यात घेतलं बोलली गंगाराम राजू वर्ष पंचेचाळीस राहणार मोहनराव या महिलेने अरविंद रमय्या उस्केमवार वर्ष पंचेचाळीस राहणार भाग्यनगर आदिलाबाद या एजंटच्या माध्यमातून खरेदी केलं होतं त्यांनाही ताब्यात घेतला आणि पोलिसांनी मानवी तस्करीचा पर्दाफाश केला यवतमाळ जिल्ह्यातील कोपरा गावातील आर्मी पोलीस स्टेशनच्या हातीमध्ये सख्या वडिलाने स्वतःची तलब भागवण्याकरिता स्वतःच्या मुलाला तीन वर्षाच्या मुलाला अडीच लाख रुपयामध्ये विक्री करण्याची माहिती आमच्या पुढे आली आणि यातून आम्ही संपूर्ण मानव तस्करीची चेन उघडकीस इथं करण्यात येत आहे याच्यामध्ये आदिलाबाद येथील अरविंद रमय्या उचलेमवार आणि या व्यक्तीने गंगरा या मुलाला एजंट म्हणून विकण्याचं काम केलं त्याच्यापुढे बोल्ली गंगाराजू गंगाराम राहणार रायगड मंडळ जगतियाल जिल्हा राज्य तेलंगणा पुढे या महिलेला विकण्यात आलं आणि ही महिला पुढे या तीन वर्षाच्या बाळाला कतार येथे तिच्या पतीला विकणार होती असं या प्रकारे मानव तस्करीचा एक मोठा अँगल समोर आलेला आहे